आकाशवाणी MUMBAI, सूर्यकांत आवटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीच्या उद्याच्या मतमोजणीसाठी निवडणूक आयोगाचं व्यापक नियोजन. मतदानाच्या अंतिम आकडेवारीनुसार राज्यात सरासरी सहासष्ट पूर्णांक पाच शतांश टक्के तर कोल्हापूरच्या करवीर मतदारसंघात सुमारे पंच्याऐंशी टक्के मतदान. निकालांच्या आधी राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग. देशातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी. सेन्सेक्स सुमारे दोन हजार आणि निफ्टी साडेपाचशे अंकांनी वधारला. आणि बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा पहिला डाव एकशे पन्नास धावांवर समाप्त, तर ऑस्ट्रेलियाचीही दानादान. राज्यात विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. मतमोजणीची सुरुवात टपाली मतांच्या मोजणीपासून होईल आणि त्यानंतर साधारण साडेआठ वाजल्यापासून मतदान यंत्रावरच्या मतांची मोजणी सुरू होईल, अशी माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी दिली आहे. मतमोजणीसाठी चोख व्यवस्था केली असल्याचं मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी सांगितलं.
पहिला पोस्टल बॅलेटच्या काउंटिंग सुरू होणार आहे. तीस मिनिटानंतर साडेआठ पासून ईव्हीएमच्या काउंटिंग सुरू होणार आहे. त्यांच्यासाठी पूर्ण तयारी झाली. सुरक्षासाठी आपण थ्री टायर सिक्युरिटी ठेवलेले आहेत. पहिला राऊंडमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फोर्सेस राहणार आहे, B S F, C R P F इत्यादी. मिडल राऊंडमध्ये स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स राहणार आहेत आणि बाहेर आपले लोकल पोलीस राहणार आहेत.
दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमधल्या मतमोजणीसाठी तितकीच मोजणी केंद्र काम करणार आहेत. शिवाय नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी एक मोजणी केंद्र स्थापन करण्यात आलं आहे. या प्रक्रियेसाठी सुमारे सहा हजार सहाशे पथकं नियुक्त करण्यात आली आहेत. मतमोजणीच्या प्रक्रियेवर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची करडी नजर असणार आहे. दुपारी बाराच्या सुमाराला पहिले निकाल हातात येतील, मात्र मतदारसंघांच्या आकारमानानुसार यात फरक पडू शकतो. संध्याकाळी निकालाचं पूर्ण चित्र स्पष्ट होईल, असं चोक्कलिंगम यांनी सांगितलं. मतदान यंत्र ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमला त्रिस्तरीय सुरक्षा कवच देण्यात आलं असून शंभर मीटर परिसरात कोणालाही प्रवेश दिला जात नाही. त्यामुळं ईव्हीएम अथवा स्ट्रॉंग रूमबाबत कोणत्याही प्रकारच्या अफवेवर विश्वास ठेवू नये, असं निवडणूक निर्णय अधिकारी आकाश लिगाडे यांनी सांगितलं आहे. चिपळूणमध्ये मतदान यंत्रात छेडछाड करण्याच्या हेतूनं काही जण थांबले असल्याची तक्रार एका पक्ष कार्यकर्त्याने दाखल केली होती. त्यासंदर्भात लिगाडे यांनी खुलासा केला.
नवी MUMBAI तल्या ऐरोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेले स्वराज्य पक्षाचे उमेदवार अंकुश कदम यांच्यावर काल कोपरखैरणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. भाजपचे माजी नगरसेवक शंकर मोरे यांचा मुलगा जयेश मोरे याला मारहाण केल्याची तक्रार मोरे यांनी केली होती. त्यावरून कदम यांच्याविरुद्ध आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. धुळे शहरात मतदान यंत्र घेऊन जाणारे वाहन अडवून निवडणूक अधिकाऱ्याला धमकी देणाऱ्या तरुणासह पन्नास जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळ्यातल्या अभय कॉलेजजवळ काल ही घटना घडली होती. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी बुधवारी वीस नोव्हेंबरला झालेल्या मतदानाची अंतिम आकडेवारी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं दिली आहे. त्यानुसार राज्यात सरासरी सहासष्ट पूर्णांक पाच शतांश टक्के मतदान झालं. यात कोल्हापूरच्या करवीर मतदारसंघात सर्वाधिक चौऱ्याऐंशी पूर्णांक शहाण्णव शतांश म्हणजे जवळजवळ पंच्याऐंशी टक्के मतदान झालं. त्याखालोखाल चिमूरमध्ये एक्क्याऐंशी पूर्णांक पंच्याण्णव शतांश, नवापूरमध्ये एक्क्याऐंशी पूर्णांक पंधरा शतांश, ब्रह्मपुरी ऐंशी पूर्णांक चौपन्न शतांश तर सिल्लोड मतदारसंघात ऐंशी पूर्णांक आठ शतांश टक्के मतदान झालं. राज्यभरात यावेळी मतदानात एकूण सहा कोटी चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव मतदारांनी सहभाग नोंदवला. यामध्ये एकूण तीन कोटी चौतीस लाख सदोतीस हजार सत्तावन्न पुरुष, तीन कोटी सहा लाख एकोणपन्नास हजार तीनशे अठरा महिला तर एक हजार आठशे वीस इतर मतदारांनी मतदान केलं. यात प्रत्यक्ष मतदान केलेल्या मतदारांचा समावेश आहे. मतमोजणी करताना टपाली मतदानाचा समावेश करण्यात येणार आहे. MAHARASHTRA आणि झारखंडच्या विधानसभा निवडणुकांप्रमाणेच देशातल्या अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघातल्या तसंच लोकसभेच्या दोन मतदारसंघातल्या निवडणुकांची मतमोजणी देखील उद्याच होणार आहे. MAHARASHTRAत नांदेड आणि केरळात वायनाड या लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणूक झाली होती. विधानसभेसाठी उत्तर प्रदेशातल्या नऊ, राजस्थानातल्या सात, पश्चिम बंगालमधल्या सहा, आसाममध्ये पाच, बिहार आणि पंजाबमध्ये प्रत्येकी चार, कर्नाटकात तीन मतदारसंघात पोटनिवडणूक झाली. केरळ, मध्य प्रदेश आणि सिक्कीममध्ये प्रत्येकी दोन जागांसाठी तर छत्तीसगड, गुजरात आणि उत्तराखंडमध्ये प्रत्येकी एका जागेसाठी पोटनिवडणूक झाली. राज्य विधानसभा निवडणुकांच्या निकालांच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीतील राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आला आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूकडच्या नेत्यांनी सत्तेत येण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. निकालांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर आज भाजपा नेत्यांची बैठक झाली. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी भाजपा प्रदेश कार्यालयातल्या बैठकीत घडामोडींचा आढावा घेतला.
CONGRESS चे MAHARASHTRA प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या नेतृत्वाखाली CONGRESS च्या उमेदवारांची आज बैठक होत असल्याचं प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा निर्णय दिल्लीत नव्हे तर MAHARASHTRA तच होईल, असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलं आहे. महाविकास आघाडीच्या सत्ताकाळात उद्धव ठाकरे यांनी उत्तमरित्या राज्य चालवलं आणि म्हणूनच आताही उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात सरकार बनवण्याचा प्रयत्न करू, असंही राऊत म्हणाले. अपक्ष आणि छोट्या पक्षांकडूनही चाचपणी सुरू आहे. निकालानंतर सरकार स्थापनेचा दावा करणाऱ्यांसोबत राहण्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर केला आहे. असाच निर्णय बसपा अध्यक्ष मायावती यांनी काही दिवसांपूर्वी जाहीर केला होता. विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या अनुषंगानं आकाशवाणीच्या प्रादेशिक वृत्त विभागातर्फे उद्या सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री पावणे नऊ वाजेपर्यंत निवाडा जनतेचा हा विश्लेषणपर चर्चात्मक कार्यक्रम सादर केला जाणार आहे. त्याबरोबरच सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत दर तासाला निवडणूक विशेष बातमीपत्र दिली जाणार आहेत. शिवाय सविस्तर माहिती श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या नेहमीच्या बातमीपत्रांचा अवधीही उद्यासाठी वाढवला जाणार आहे. तेव्हा ऐकायला विसरू नका. उद्या राज्यातल्या सर्व आकाशवाणी केंद्रांवर सकाळी नऊ पासून निवाडा जनतेचा. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. भारतीय शेअर बाजारात आज तेजी दिसून आली. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज एक हजार नऊशे एकसष्ट अंकांची वाढ झाली आणि तो एकोणऐंशी हजार एकशे सतरा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही पाचशे सत्तावन्न अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार नऊशे सात अंकांवर बंद झाला. MUMBAI शेअर बाजारात नोंदणी असलेल्या सर्व कंपन्यांमध्ये आज वाढ दिसून आली. यात बँकिंग, संपर्क, माहिती आणि तंत्रज्ञान या क्षेत्रातल्या कंपन्यांचा समावेश आहे. ऑस्ट्रेलियात पर्थ इथं बॉर्डर गावस्कर करंडकाच्या पहिल्या कसोटीचा पहिला दिवस गोलंदाजांनी गाजवला. सामन्याच्या पहिल्याच दिवशी दोन्ही संघांचे मिळून सतरा गडी बाद झाले. आज सकाळी सामन्याला सुरुवात झाली तेव्हा भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. परंतु कांगारूंच्या प्रभावी माऱ्यामुळं भारतीय फलंदाज निष्प्रभ झाले आणि एकशे पन्नास धावावर पहिला डाव संपला. ऑस्ट्रेलियाकडून जोश हेझलवूड यानं चार गडी बाद केले, तर Michael Starc, Pat Cummins, Mitchell Marsh यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. त्यानंतर फलंदाजीसाठी आलेल्या यजमानांची सुरुवातही अडखळत झाली. भारतीय संघाचा कर्णधार जसप्रीत बुमराच्या प्रभावी फिरकीपुढं ऑस्ट्रेलियन फलंदाज टिकू शकले नाहीत. पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या सात गडी बाद सदुसष्ट धावा झाल्या होत्या. भारताकडून जसप्रीत बुमरानं चार, मोहम्मद सिराज यानं दोन, हर्षित राणा यानं एक गडी बाद केला. मध्य भारतातलं सर्वात मोठं कृषी प्रदर्शन ॲग्रोव्हिजनचं आज नागपूरजवळ दाभा इथं उद्घाटन झालं. उद्घाटनानंतर मुख्य सभागृहात बारा वाजता विदर्भातील दुग्ध व्यवसाय वाढीच्या संधी या विषयावर महत्त्वाची परिषद झाली. भारतातील कृषी उत्पादनांची निर्मिती करणाऱ्या अनेक नामवंत कंपन्या, संशोधन संस्था, सरकारी विभाग विविध राज्य कृषी विद्यापीठं, प्रगत कृषी तंत्रज्ञान संशोधन आणि सेवा क्षेत्रातील आघाडीच्या संस्था यात सहभागी झाल्या आहेत. या प्रदर्शनाची यावर्षीची संकल्पना शेतकरी सक्षमीकरणासाठी यंत्र, तंत्र आणि व्यापार वाढीचे मंत्र अशी आहे. चारशेहून अधिक कंपन्यांनी आपला सहभाग ॲग्रोव्हिजनमध्ये निश्चित केला आहे. हवामान. गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात किंचित घट झाली. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं बारा पूर्णांक तीन दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभा निवडणुकीच्या उद्याच्या मतमोजणीसाठी निवडणूक आयोगाचं व्यापक नियोजन. मतदानाच्या अंतिम आकडेवारीनुसार राज्यात सरासरी सहासष्ट पूर्णांक पाच शतांश टक्के तर कोल्हापूरच्या करवीर मतदारसंघात सुमारे पंच्याऐंशी टक्के मतदान. निकालांच्या आधी राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग. देशातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी. सेन्सेक्स सुमारे दोन हजार आणि निफ्टी साडेपाचशे अंकांनी वधारला. आणि बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा पहिला डाव एकशे पन्नास धावांवर समाप्त. ऑस्ट्रेलियाचीही दाणादाण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.